SANGLI महापालिका क्षेत्रात भटक्या जनावरांना पकडण्याची कारवाई, चौदा घोडे कोंडवाड्यात. SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात भटक्या जनावरांना पकडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागार्जुन मद्रासी, सहाय्यक आयुक्त तथा मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सांगावकर यांच्या उपस्थितीत मुख्य स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, अतुल आठवले यांच्या टीमने चौदा घोडे पकडून कोंडवाड्यात ठेवले आहेत. घोड्यावर दैनंदिन होणारा खर्च वसूल करणे याबाबत उपायुक्त स्मृती पाटील यांनी सूचना दिल्या आहेत. घोडेमालक सदर घोड्यांबाबत योग्य ती खबरदारी घेणार नसतील तर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती सांगावकर यांनी दिली आहे. गाई, कुत्रे, घोडे, अन्य जनावरे मोकळी सोडून नागरिकांना धोकादायक ठरणार असे कृत्य करणाऱ्यांवर ते गुन्हे दाखल करणे याबाबत आयुक्त सत्यम गांधी यांनी सूचना दिल्या आहेत. तीनही शहरातील भटक्या जनावरांवर कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मालकाचा शोध घेण्याचा येणार आहे. कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.